एक दिवस एका निवांत ठिकाणी कॅम्पिंगला जायचं ठरलं आणि आम्ही निवडलं Tiveden national park. या नॅशनल पार्कमध्ये जाण्यासाठी तीन एंट्रन्स आहेत. त्यातल्या कुठल्याही एंट्रन्सने तुम्ही जाऊ शकता. तर जो आमच्या जवळ होता तो आम्ही चूज केला.
It's twenty-five degrees today.
Only five, huh? Crazy.
ज्या एंट्रन्सने आम्ही आत चाललो होतो तिथून पाचशे मीटर आत अंतरावर चालत जाऊन आम्हाला कॅम्पिंग करायचं होतं. तर पुरेसं साहित्य घेऊन आम्ही निघालो. नॅशनल पार्कमध्ये ठिकठिकाणी अशा प्रकारचे बार्बेक्यू किंवा तंदूर करण्यासाठी जाळ्या ठेवलेल्या असतात.
They show here that they have fishes and shrimps.
इथे एक नियम असा होता की या नॅशनल पार्कमध्ये ठराविक ठिकाणीच तुम्ही कॅम्पिंग करू शकता. एवढं सुंदर वातावरण, ही सुंदर झाडं आणि या झाडांमध्ये बार्बेक्यू किंवा तंदूर करण्यासाठी तुम्हाला ठिकठिकाणी असलेल्या या जाळ्या, असं एकंदरीत वातावरणात आम्ही कॅम्पिंग करणार होतो. आपापल्या जागा निवडून ठिकठिकाणी आम्ही टेंट टाकायला सुरुवात केली. संध्याकाळचे साधारण सहा सात वाजले होते, तरीही ही सूर्यकिरणं अतिशय लख्ख होती
Bro, you can put here either here.
आणि पाण्यात त्या सूर्यकिरणांचं रिफ्लेक्शन ह्या उंचच उंच झाडांमध्ये खूप सुंदर दिसत होतं. इथे अजून एक नियम असा होता की एका ठिकाणी कॅम्पिंग केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी एकच दिवस राहू शकता. पण तिसरा टेंट आम्हाला जमतच नव्हता, तो जोडताच येत नव्हता.
This is enough here.
इतका Confusing होता
It's enough. Enough. It's not gonna.
की आमची सगळी सेना तो टेंट जोडण्यात लागली. म्हणजे जवळजवळ आमचा एक ते दीड तास एक टेंट जोडायला गेला.
Okay, Kana, put put it through.
One.
Where is the other side to that? Here is one side, bro.
Yeah, that's one side.
So we have one side, but not the other side.
हे तिघंजण टेंट जोडण्यात व्यस्त होते तोपर्यंत आम्ही दोघी फिल्मिंग करत होतो आणि त्यांची मजा घेत होतो.
Macha, on the, uh, bring that.
Yeah.
Uh...
Should I remove the dead one?
No, no, don't remove.
Why is it It's gone. Why is it coming?
Even I come.
Even
This is really funny. Like it it looks like you guys are doing something inside the tent.
Pull this out, huh? It doesn't go up.
Yeah.
It was like so many chefs in the kitchen. प्रत्येकाची वेगवेगळी मतं होती, वेगवेगळ्या आयडियाज होत्या, त्यामुळे तो Tent
You did something right, huh?
Yeah, I clipped it.
लावणं जमतच नव्हतं.
Maybe let's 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 do the other side.
Clip the other side.
No, no. Let's fix one side, then it's easier to fix the other side. Trust me.
What about this
You cannot.
तोपर्यंत
yellow one?
Yellow one, we give up on yellow one.
मगाशी तिकडे गेलेला तो solo Traveller परत आला. त्याने त्याची कपडे तळ्यामध्ये धुतली, वाळत घातली
Yeah, let's let's put this side also. Put that.
आणि त्याने त्याचा टेंट लावायला सुरुवात केली.
The red one.
Amazing!
At least we got one step further.
Yeah. Now take this and go inside.
I don't know how you're gonna fit there. You want me to do try? You do. You're too tall. Hey, you go down.
Say what I go down.
You are shorter than me, down. That guy is hey, he won't fit.
Okay. This is yellow. Yellow side.
This goes.
This goes in the back. Where is the red?
Supposed to be like this.
आणि हा इकडे एकटा जीव सदाशिव टेंट लावून तयार. Congratulations Kanan.
We did it, huh?
Yeah.
I.
But the thing is,
या नॅशनल पार्कमधल्या या कॅम्पिंग साईटला आज जवळजवळ दहा ते पंधरा टेंट टाकून लोक राहणार होते. अजून एक सुंदर अशी एक गोष्ट होती की ते जे घरासारखं दिसतंय त्यात कापून ठेवलेली लाकडं होती, की त्यातली लाकडं घेऊन आपण बार्बेक्यू करू शकतो. त्यामुळे आम्ही चिकन मॅरिनेट केलं आणि ते बार्बेक्यू करायला ठेवून दिलं.
she will throw me out of the house.
तळ्यापलीकडचं जंगल, मावळती सूर्यकिरणं, कुडकुडी थंडी आणि इथेही तंदूर करण्यासाठी लावलेली आग मस्त शेकत मेजवानी होती, मेजवानी. हे सगळं करत असताना एक आनंदाची गोष्ट होती की हे सगळं फ्री होतं, एकही रुपया द्यावा लागणार नव्हता. हवी तितकी लाकडं वापरायची, हवा तितका वेळ हा भट्टीचा वापर करायचा आणि ती जागा स्वच्छ करून एकच दिवस राहून आपलं आपलं निघून जायचं.
<laughs> Wait.
या लाकडांच्या घराच्या इथंच ही कुऱ्हाड ठेवली होती, तिचा आपण वापर करायचा आणि ती जागच्या जागी ठेवायची.
But uh, a bit more, like a bit more to this.
Good job.
So good. I mean, imagine this place with this view and biryani is so good.
Who made it?
Hmm?
Who made it?
You may. <laughs>
Appreciate it. And how's the barbecue?
Really good. No salt though. Hmm?
This is the barbecue.
Start.
Heaven, no?
What is heaven now?
This one.
Even Shinde said that it's one of the best, right?
These guys have just come from a poop.
या मस्टर्ड सॉससोबत हे भाजलेलं चिकन, रोस्टेड चिकन, वा.
C P really cooks, Madhu. Really good.
Why didn't invite me and Manoj? He didn't invite me.
You were supposed to say such a bitch he is.
आमच्यासोबत असणाऱ्या फॅमिलीतल्या ह्या लहान मुली मार्शमेलो भाजून खात होत्या. त्यांचं होईपर्यंत आम्ही ठरवलं, let's have a walk where we can talk. सूर्य मावळला होता आणि चंद्र उगवत होता. आणि हा जो पॉईंट होता तळ्याच्या तिथला, तो इको पॉईंट होता. तिथे जे काही आपण मोठ्याने बोलू ते रिटर्न आवाजात यायचं. अनफॉर्च्युनेटली रेकॉर्ड नाही झालं. पण मला एक गाणं गावंसं वाटलं. चांद तू नभातला नि बावळा चकोर मी. चहाचं साहित्य हे कायम सोबतच असतं. काहीतरी जुगाड होऊन चहा झालाच पाहिजे, मग ती सकाळ कसली. चहा घेऊन या जंगलाच्या दुसऱ्या एंट्रन्सला जायच्या प्रयत्नात आम्ही होतो. साधारण तीन किलोमीटरचा तो प्रवास होता. ह्या ज्या पर्पल लाईन्स दिसत आहेत झाडावर, त्या आपल्याला रूट सांगतात. आपण चालत असताना योग्य त्या मार्गावर आहोत की चुकलोय हे त्या लाईन्स सांगतात.
रात्रीचा जो इको पॉईंट मी तुम्हाला दाखवला तो हा इको पॉईंट होता. इथून व्हॉइस रिफ्लेक्ट होत होता. संपूर्ण जंगलामध्ये अशा प्रकारचे लायकेन्स दिसत होते.
What? It's all
एखाद्या जंगलामध्ये लायकेन्स असणं हे तिथे प्रदूषण नसण्याचं इंडिकेशन असतं. या दुसऱ्या एंट्रन्सला आम्ही तीन किलोमीटर चालत येऊन पोहोचलो, पण इथून पुढे जायचं आम्ही कॅन्सल केलं आणि रिटर्न जायचं ठरवलं. परतीच्या प्रवासात आठवण म्हणून ही कोन्स आणि जंगलातली काही लाकडं घेऊन मी घरी आले, कारण हा एमेर आमची वाट बघत होता.